Good morning guys and welcome back to our YouTube channel. तर हा आपला मस्तपैकी लॉंग व्लॉग होणार आहे आणि जो कशाचा असणार आहे ते तुम्हाला समजलंच असेल. तर मी गोव्याला फिरायला गेले होते आणि तोच व्लॉग हा असणार आहे. याचे मी शॉर्ट व्लॉग पण टाकलेले आहेत, ते तुम्ही बघितले नसतील तर लगेच जाऊन बघा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि हा पण लॉंग व्लॉग असणार आहे. तर आमची ही गोव्याची ट्रिप होती आणि आम्ही जाणार होतो प्लेनने. मी फर्स्ट टाइमच प्लेनने ट्रॅव्हल करणार होते आणि पहिल्यांदाच बसले होते प्लेनमध्ये पण, त्यामुळे खूपच जास्त एक्सायटेड होते मी बसायला. आणि बसल्यानंतरही खरंच खूप भारी वाटलं होतं. जेव्हा टेक ऑफ करते ना तेव्हा खूप भारी एक्सपिरियन्स होता माझा आणि प्लेनमध्ये पण मस्त वाटत होतं. वरून जे नेचर दिसतं ना आणि मेन म्हणजे स्काईज, ते खूप भारी वाटत होते आणि खूप मस्त वाटत होतं बघायला. त्यामुळे मी तर खिडकी बाहेरच बघत बसले होते. त्यामध्ये माझ्याकडे विंडो सीट पण होती, त्यामुळे खूपच भारी वाटलं होतं. आणि आम्ही गोव्यामध्ये लँड करणार होतो. हा सगळा गोव्याचाच तुम्हाला दिसत असेल आणि तिथून आम्ही प्लेनमधून बाहेर येताना जस्ट व्हिडिओ असेच काढले होते सगळ्यांचे. सो मस्तपैकी आम्ही तिथे लँड केलं गोव्यामध्ये आणि तिथून ना आम्हाला बस न्यायला आली होती. एअरपोर्टवरून पण हॉटेलपर्यंत जायला आमचा 1-1.5 तास तर गेलाच होता. त्यामध्ये भरपूर व्ह्यूज बघायला भेटले आणि फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो. आणि आमचं हॉटेल पण इतकं भारी होतं ना की हे खरंच खूप सुंदर होतं. इथले व्ह्यू आणि लोकेशन पण एक नंबर होतं, जे की बीचच्या एकदम जवळ होतं. फक्त 500 का 600 मीटरवरतीच बीच होता. इतकं भारी हॉटेल होतं, पण मी 3-4 दिवस राहिलं त्यामध्ये एकही फोटो काढलेला नाही आहे यामध्ये. आणि रात्रीचं तर अमेझिंग व्ह्यू होता. आम्ही संध्याकाळी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि शेजारीच बीच होता, तिथे आम्ही गेलो होतो. हा कंडोलिम बीच होता आणि तिथेच जवळ आमचं हॉटेलही होतं, त्यामुळे खूप भारी व्ह्यू भेटला. पण आम्ही जास्त तोपर्यंत सनसेट झाला होता, त्यामुळे तसेच व्हिडिओज काढले. आम्हाला स्टारफिश पण बघायला भेटलं आणि रूममध्ये येऊन डिनर करून झोपलो.
आज मस्तपैकी मी रेडी झालेलं आहे. आज आमचा गोव्याचा फर्स्ट डे आहे. म्हणजे काल आम्ही लँड झालो होतो. काल थोडा वेळ असंच बीचवरती एन्जॉय केलं आणि आता आज खूप फिरणार आहे. तर आता कुठे कुठे जाणार आहे, काय काय बघणार आहे हे तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये दिसेल. तोपर्यंत आज आता मला आवरायचं आहे आणि मी मस्तपैकी हा असा ड्रेस घातलेला आहे. But let me show you. कुठे ठेव, इथे नाही दिसणार. हा मी असा ड्रेस घातलेला आहे, नाही दिसत आहे. येस, सो इथे दिसेल तुम्हाला की असा वाला ड्रेस आहे. येस, आवरते आता मी पटकन. भरपूर सगळा पसारा आहे मेकअपचा आवरायचा.
पटकन माझं आवरलं, ब्रेकफास्ट केला आणि सगळे एकत्र जमलो, कारण की तिथून आम्ही बसने ट्रॅव्हल करणार होतो पुन्हा. आमचा फर्स्ट स्पॉट होता हा अगोडा फोर्ट आणि तिकडेच आम्ही गेलो होतो. जाताना तिकीट काढले सगळ्यांचे आणि मग आतमध्ये एंट्री केली.
स्टार्टिंगला इथे फोर्टची थोडी इन्फॉर्मेशन वाचली आणि त्यानंतर आम्ही एंट्री करायला गेलो. हा असा बाहेरूनच होता फोर्ट आणि आतमध्ये एंट्री केल्यावरती इकडे पायऱ्या होत्या. वरती तर आम्ही काही गेलो नव्हतो, पण जाताना ना इथे गोव्यामधले जे जे मेन स्पॉट्स आहेत त्याचे फोटोज इथे लावले होते. सगळे स्पॉट्स तर आम्ही काही कवर केले नव्हते, बट आम्ही जे जे बघितले ना त्यातले पण यामध्ये भरपूर स्पॉट्स होते. सो हे सगळं बघितलं आणि तिथून पुन्हा आतमध्ये गेलो. आतमध्ये इथे फोर्टचा मॅप होता आणि हा आतमधून फोर्ट आहे. इथे लाईट हाऊस होतं. हे लाईट हाऊस आहे का काय मला माहिती नाही आहे, बट तसंच दिसतंय. सो त्यानंतर आम्ही इथून खूप भारी असा बीचचा व्ह्यू पण बघितला. मस्तपैकी फोटोज आणि व्हिडिओज क्लिक केले आणि तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघा. छानपैकी हा फोर्ट बघितला, इथे फिरलो आणि पुन्हा रिटर्न निघालो जायला. आणि आमचा दुसरा स्पॉट होता सिक्वेरियम फोर्ट. इथे जातानाच असे थोडेसे कोकोनट वॉटरचे वगैरे स्टॉल्स होते आणि हा बीच आहे ना खूप मस्त वाटत होता. इथले जे नारळाची झाडं, समोरचा हा बीचचा व्ह्यू पण खूप मस्त वाटत होता. ॲक्च्युली हा इव्हिनिंगचा स्पॉट आहे, त्याच्यामुळे इथे सनसेट वगैरे खूप मस्त दिसतं, बट आम्ही दुपारच्या टायमिंगला आलो होतो. दुपारीही छान वाटत होतं, पण थोडंसं ऊनही होतं. इथेच बॅक साईडला जे असे हॉटेल्स वगैरे होते ना, ते खूप भारी वाटत होतं मला आणि त्यामुळेच हा व्ह्यू आहे ना खूप मस्त वाटत होता सगळा. थोडं फिरलो आणि त्यानंतर रिटर्न सगळेजण तिसऱ्या स्पॉटला निघालो. आता आमचा तिसरा स्पॉट पण बीचच होता, जो की होता कलंगूट बीच. आणि इथलं जे मार्केट आहे ना ते खरंच खूप भारी होतं. इथे ड्रायफ्रूट्स आणि कपड्यांचे वगैरे इतके भरपूर सारे स्टॉल्स होते, शॉप्स होते, ते खूप मस्त होते. आणि मी बॅग पण इथूनच घेतली होती एकदा, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. आणि शॉपिंगसाठी हे अमेझिंग मार्केट आहे कलंगूट बीचचं. आम्ही दुपारच्याच टायमिंगला आलो होतो आणि त्यामुळे इतकं ऊन लागत होतं, तरी पण इथे भरपूर गर्दी होती दुपारच्या वेळी आणि सगळे लोक खूप एन्जॉय करत होते. मला तर खूप कंटाळा आला होता, कारण की ऊनच इतकं होतं, त्याच्यामुळे नको वाटत होतं अजिबात उन्हामध्ये फिरायला. आणि आम्ही गेलो तेव्हा बऱ्यापैकी हीट होतेच, त्याच्यामुळे खूप ऊन लागत होतं. तिथून हॉटेलवरती गेलो होतो आणि पुन्हा संध्याकाळी रिटर्न आलो होतो इथे, त्याच्यामुळे संध्याकाळी तर छान वाटत होतं. पाण्यामध्ये भरपूर एन्जॉय केलं, फोटोज वगैरे काढले आणि रिटर्न हॉटेलला जाऊन डिनर केला. आणि हा आमचा मस्तपैकी स्वीटचा मेनू होता.
ब्लॉग में आया.
दुसऱ्या दिवशी सकाळी छान रेडी झालो आणि मस्तपैकी ब्रेकफास्ट केला, साऊथ इंडियन वगैरे भरपूर होतो आणि मग निघालो. असंच बसमध्ये एन्जॉय करत, नाचत आणि गाणी ऐकत मग आम्ही पुढच्या आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. जाता जाता मस्तपैकी सगळ्यांचे फोटोज काढले आणि हा स्पॉट होता पंजिम गोव्यामधलं एक खूप जुनं चर्च होतं हे, ज्याचं नाव मी इथं मेन्शन करते. इथे आतमध्ये तर फोटोग्राफी अलाउड नव्हती अजिबात, त्याच्यामुळे मी काहीच शूट केलेलं नाही आहे. त्यामुळे बाहेरूनच छान शूट केलं, फोटोज काढले आणि रिटर्न आम्ही निघालो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला, जे की होतं हे मंगेशीचं मंदिर. आणि हे ना महादेवाचं मंदिर आहे. इथे बाहेर खूप मस्त असा तलाव आहे आणि हे मंदिर पण खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर आहे. इथे छान दर्शन घेतलं आणि खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन आणि पुढच्या स्पॉटला निघालो. पुढचं होतं हे स्पाइस गार्डन. याचं मला नक्की नाव एक्झॅक्टली माहिती नाही आहे, बट इथे सगळ्या स्पायसेसची झाडं आहेत आणि ते खूप भारी गार्डन केलेलं आहे. इथे सगळ्या स्पायसेसची माहिती पण देतात तुम्हाला आणि ते तुम्ही पुढे बघाच.
और ये पत्ता नहीं फेंकना, तेज पत्ता नहीं मिलेगा, इसका डालो, ये तेज पत्ते का काम भी करेगा, क्योंकि तेज पत्ते का पेड़ नॉर्थ ईस्ट में आता है। आपको पाइपलाइन दिखा दो, ब्लैक हो जाएगा. रेड को निकाल के पानी में उबाल दो, सफेद हो जाएगा. एक ही फल है, प्रोसेस में दो आ गया, ब्लैक और व्हाइट. तो व्हाइट पेपर दखनी मिर्च कहते हैं, लड्डुओं में फ्लेवर में डाला जाता, आंखों के गैस्ट्रिक बन गया तो काढ़ा बना के पी लेना. ये बेल होता है एक निकाली मिर्च का. ये बेल पेड़ के ऊपर जीता है और ये उसका बीन्स है. इसको 4 साल लगता है रेडी होने में, क्योंकि परजीवी है ये. तो ये दुनिया का दूसरा महंगा मसाला कहलाता है. जब ये 4 साल का होगा तो ब्लैक कलर का या ब्राउन कलर का होता है. इतना लंबा एक स्टिक आता जो वनीला पॉट या वनीला बीन्स कहते हैं. बीच में काटोगी, ऑयल आएगा, उस ऑयल का मार्केट ने नाम रखा वनीला एसेंस. छोटे डिब्बे में आता, केक आइसक्रीम बनाया जाता, ये उसका ओरिजिनल पार्ट है. तो 4 साल में एक बार रेडी होता, इसीलिए दुनिया का दूसरा महंगा के बाद पीना, खाना डाइजेशन होता है. कोकम कारी या सोल कारी कहते हैं. और फ्रूट को सब्जी में डाला जाता, दाल और फिश करी में, जैसे खटाई के तौर से इमली या सूखा आम डाला जाता.
हे पेरी पेरी मसाल्याचं ट्री आहे आणि हे मी पहिल्यांदाच बघितलं. इथेच मग लंच केलं होतं आणि इथून मग आम्ही गेलो आमच्या नेक्स्ट स्पॉटला, जिथे सिंघम मूवीचं शूटिंग झालं होतं. आणि तुम्हाला हे बघून दिसतच असेल, हा आहे डोना पौला स्पॉट का बीच असं काहीतरी आहे, मी ते मेन्शन करेन. पण हे खूप छान स्पॉट होता इथेही आणि आम्ही मस्तपैकी फोटोज व्हिडिओज काढले आणि इथला व्ह्यूही खूप सुंदर होता.
इथे बाहेर शॉपिंगला पण भरपूर स्पॉट्स होते, त्यामुळे तेही तुम्ही करू शकता. तिथून रिटर्न आम्ही निघालो आमच्या हॉटेलकडे जायला आणि हा जो गोव्यामधला मेन ब्रिज आहे ना, तो रात्रीचा खूप भारी वाटत होता आणि असे कलर चेंज होत होते. हॉटेलवरती पोहोचलो आणि फ्रेश होऊन मग डिनरला गेलो आणि भरपूर काय काय होतं हे सगळं. ब्रेकफास्ट आणि डिनरचे तर खूप व्हरायटीज होत्या, त्याच्यामुळे मी भरपूर काय काय ट्राय केलं इथे. त्यातलं थोडं थोडंच दाखवते. आणि त्यानंतर स्वीट्समध्ये पण एवढं सगळं होतं. नंतर खूप खाऊन मग आम्ही चालायला गेलो आणि इथे ना मग हॉटेलमध्ये येऊन झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी आता आमचा लास्ट डे होता आणि आम्हाला जायचं होतं रिटर्न पुण्याला. येताना भरपूर शॉपिंग केली होती आम्ही इथेच आणि त्यामुळे माझी बॅग काय अजिबात बसत नव्हती. येताना माझ्याकडे काहीच सामान नव्हतं, थोडेसेच कपडे होते, पण जाताना फुल झालेली माझी बॅग आणि सगळं मला पॅक करायचं होतं. हे कसं तरी सगळं बसवलं आहे बॅगमध्ये आणि बॅग पॅक केली आहे मी. त्यानंतर छानपैकी ऑलरेडी रेडी झाले होते, पण मस्तपैकी थोडेसे व्हिडिओज काढले. सकाळीच ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालं होतं माझं आणि त्यानंतरच मी पॅकिंग करायला बसले होते. त्यानंतर छान असं आउटफिट चेक केलं आणि ही जी बॅग आहे ना, ही मी गोव्यामधून घेतली होती आत्ता आणि मला ती खूप आवडली आणि कलर पण याचा खूप भारी आहे. त्यानंतर हॉटेलमधून चेकआउट केलं आणि बसनी आम्ही निघालो होतो एअरपोर्टला. तर जाता जाता खूप कंटाळा आला होता सगळ्यांना, त्यामुळे सगळेच शांततेत होते आणि मग आम्ही असंच बसलो होतो. जास्त तोपर्यंत 1-1.5 तास तर आमचा गेलाच होता त्यामध्ये. पण मी हे जे 3-4 दिवस इथे घालवले ना, ते मला अजिबात वाटलं नाही की मी 3 दिवस होते, कारण की खूप पटपट पटपट गेल्यासारखं वाटले मला हे दिवस. एन्जॉय पण खूप केलं आणि खूप फिरलो होतो, त्यामुळे असं वाटत होतं की आणखीन थांबावं, पण आज आम्हाला जायचंच होतं काही करून. आणि रिटर्न येताना पण आम्ही प्लेननेच येणार होतो, त्याच्यामुळे सगळं झालं, लगेज वगैरे दिलं आणि प्लेनचाही टाईम झाला होता, त्याच्यामुळे आम्ही प्लेनमध्ये जाऊन बसलो होतो. आता हा माझा सेकंड टाईम असणार होता, पण मला काही विंडो सीट भेटली नव्हती, त्यामुळे माझ्याच एका कलिगची होती, सो तीच मी घेतली विंडो सीट आणि तिथे बसले होते त्यानंतर. त्यामुळे मस्त असा एक्सपिरियन्स होता. आणि गोव्यावरून जो मी टेक ऑफ केला ना, तो व्ह्यू तुम्ही बघाच, खरंच खूप भारी वाटत होता हा. असे हे माझे गोव्याचे 3-4 दिवस गेले आणि फायनली आम्ही पुण्यामध्ये लँड झालो होतो. सो तिथे लगेज वगैरे घेतलं आणि त्यानंतर आपल्या मेट्रोने मग मी आले माझ्या रूमवरती. सो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि फॉलो करून घ्या आपल्या चॅनलला आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय आवडेल हे नक्की मला सांगा बघायला.